आता
चला, गुड मॉर्निंग गाईज.
आता लावू का आवाज?
समोर पहा, सूर्य उगवलेला आहे इकडून. सकाळच्या पारी निघालेला आहे आम्ही लवकर. आपण चाललोय कोकण ट्रिपवर मालवणमध्ये. त्यानंतर सिंधुदुर्ग किल्ला वगैरे, किल्ला, मालवणच्या सगळ्या ज्या एक्सप्लोअर करणार आहे नवीन ठिकाण आहे.
आता कुठे
काय
आणि हा आहे आमचा छोटा व्लॉगर प्रियांश. बोला, बोल की बाळा, आता काय म्हणणार, कुठे चाललाय काय?
तर मित्रांनो, आज आपला पहिला दिवस आहे ट्रिपचा आणि आपण आज जाणार आहोत कोल्हापूरमधील चार महत्त्वाची देवस्थानं. तर पहिला आहे ज्योतिबा, दुसरं आहे कोल्हापूर महालक्ष्मी टेम्पल, तिसरं आहे पट्टणकोडोली विठ्ठल बिरदेव मंदिर आणि चौथं आहे आदमापूर श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान. हा आहे सातारावरून कोल्हापूरला जाणारा आपला NH 4 highway आणि कराडमध्ये आम्ही आलो आहोत आता. आणि तुम्ही पाहताय का तो हा ब्रिज.
त्याला लाईटी बिटी लावतात बघ आमच्या खाली.
तर ह्या ब्रिजचं वैशिष्ट्य म्हणजे एकदम छोटे कॉलममध्ये बांधलेले आहेत आणि वरून ब्रिज केलेला आहे, त्यामुळे
कराडे नाही.
हो,
खालून पण जागा राहते गाड्यांना ट्रॅव्हल करण्यासाठी आणि वरून ब्रिजवरून सुद्धा गाड्या जाणार आहेत. म्हणजे ब्रिजचं बांधकाम मी पहिल्यांदा बघतोय महाराष्ट्रात तरी.
काय नाही, एवढा नाही डावळायला किती आलं की वर आहे काय. फक्त आता एकच म्हणा की आमचं चांगलं दर्शन होते एवढ्या आल्या का तेवढ्या गाड्यांनी काय होते रे,
गाड्या बघा किती चालल्यात आपल्या पुढे.
तर आजचं आमचं पहिलं देवस्थान दर्शन म्हणजे ज्योतिबा डोंगरावर आम्ही आलेलो आहेत.
काही नाही येत त्याचं त्या.
आपण पाहताय आज मंगळवार आहे आणि मंगळवार असून सुद्धा खूप गर्दी दिसत आहे. तर आतमध्ये गेल्यानंतर समजेलच, कारण दर्शनासाठी लाईन खूप मोठी असते ज्योतिबा मंदिरामध्ये. आज मंगळवार असल्यामुळे ॲक्च्युली कोल्हापूरमध्ये देवीचा वार आहे आज मंगळवार, त्यामुळे तिकडे पण गर्दी असेल. आणि एकदा माणसं तिकडं कोल्हापूरला यायला लागले तर मग ज्योतिबा पण करून जातात, त्यामुळे ज्योतिबाला पण गर्दी आहे. समोर पाहताय आपण मंदिराचा मुख्य दरवाजा, भव्य असा दगडात बांधकाम केलेला हा दरवाजा आहे. आणि आता आपण चाललोय पुढे.
दोन घे, दोन घे.
आपलं एक नंबर काम झालंय, उलट आपलं एक नंबर काम झालंय.
या बाजून जाऊ, उलट जाऊ नका.
काय काय
काढायचे गुलाल होते ना आता.
हो का? लाईन बघा केवढी आहे, लय जबरदस्त लाईन आहे.
लय फार लांब ना फिरून आणले.
हा
पण ऐक काय
फोटो घ्यायचा, दर्शन घेऊ की पहिल्यांदा.
ज्योतिबा डोंगरावर आपलं ज्योतिबा देवाचं आपल्याला चांगलं असं दर्शन झालं आहे आणि आता आपण चाललो आहे कोल्हापूरमध्ये महालक्ष्मीच्या दर्शनाला. पण त्या अगोदर आपण जाणार आहोत पोटपूजा करायला आणि आम्ही आता आलेलो आहे कोल्हापूरमधील फेमस दावणगिरी लोणी डोसा खायला. तर खूप अशी मस्त टेस्ट आहे दावणगिरी लोणी डोशाची. मस्त असा लोणी डोसा खाऊन झाला आहे आणि आम्ही आता चाललो आहे महालक्ष्मी दर्शनाला.
ऐक का?
हा आहे महालक्ष्मी मंदिराचा मुख्य दरवाजा, ज्याला असं महाद्वार असे म्हणतात. तर तिथून आतमध्ये गेल्यानंतर तुम्ही पाहताय खूप मोठा असा महादरवाजा आहे. सर्वप्रथम आम्ही गणपतीचं दर्शन करतोय आणि त्यानंतर जातोय महालक्ष्मीच्या दर्शनाला. आज मंगळवार असल्यामुळे खूप म्हणजे खूपच गर्दी होती मंदिरामध्ये. तुम्ही समोर बघताय, उभं राहायला पण जागा नाही, एवढी गर्दी आहे मंदिरात. तर मंदिराचं छान असं दर्शन झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या आजूबाजूला फेरफटका मारला आणि मंदिराचं सुंदर असं बांधकाम खूपच बघितलं. तर हे बांधकाम बघून, म्हणजे दगडात केलेलं हे शिल्पकाम बघून मन असं एकदम पूर्ण भारावून गेलं होतं. खूपच मस्त वाटलं. हे मी काय पहिल्यांदा बघत नाही, तरी पण इतक्या दिवसांनी बघितल्यानंतर हे जे मंदिराचं जे शिल्प बघतोय आपण, इतकं भारी आहे ना सगळं हे. खरंच आपले जे पूर्वज होते, पूर्वजांनी जे बांधलेलं आहे ना, त्यांना खरंच सॅल्यूट. त्यांनी कुठल्या म्हणजे त्यावेळेला तर यंत्र म्हणा किंवा कुठल्या मशीन्स अवेलेबल नव्हत्या, तरी पण एवढं सुंदर असं बांधकाम फक्त हातांनी त्यांनी तयार केलेलं आहे. आणि आपण आज ते आपल्यासाठी एक वैभव आहे आपलं महाराष्ट्राला लाभलेलं.
बिना मशीनचं जमणार काय नाही नाही येणार.
हे कधी गेलं रे पाण्यात मंदिर? हे पण गेलं पाण्यात.
कधी गेलं तर जाता जाता इथं ते पंचगंगेला पूर आल्यावर,
महालक्ष्मी मंदिरामधील दर्शन झालं आणि आता आम्ही आलो भवानी मंडपात भवानी मातेचं दर्शन घ्यायला.
पंचगंगेला पूर आला ना.
लोकेशन आहे शूट करायला.
हा जबरदस्त.
भवानी मंडपात आजूबाजूला छत्रपती शाहू महाराज यांचा पुतळा तसेच इतर प्राणी वगैरे जे त्यांनी शिकार केलेले आहेत त्या पद्धतीचे एक प्रतिकृती बनवलेले आहेत.
छत्रपती शाहू महाराज
तुम्ही बघताय आजूबाजूला रानगावा असेल, हरिण असेल, वाघ आहे, बिबट्या असेल.
तो ही म्हणती संभाजी महाराज की त्याला म्हणलं छत्रपती शाहू महाराज.
तर हे बाजूलाच त्यांचं त्यावेळचं जे सिंहासन असेल ते सिंहासन झाकून ठेवलेलं आहे. सुंदर असं सगळं <clears throat> दिवसच खूप चांगला आहे आज, सर्व बघायला भेटतंय. छत्रपती शिवाजी महाराजांची गादी या इथं ठेवलेली आहे.
मला वाटतं हे सगळं
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय पट्टणकडोली येथे श्री क्षेत्र विठ्ठल बिरदेव मंदिर पाहण्यासाठी. तर मंदिराचा हा भव्य असा एंट्रान्स, भव्य असा दरवाजा, मस्तच बांधकाम केलेलं आहे. मंदिरामध्ये काहीच गर्दी नसल्यामुळे आमचं दर्शन खूप छान झालं. पहिल्या दोन देवस्थानाला आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा तिथं खूप गर्दी होती, त्यामुळे म्हणावं असं दर्शन आमचं झालं नाही. पण तरी पण इथं जे दर्शन झालं ते खूप छान झालं, कारण इथं काहीच गर्दी नव्हती. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे आता, त्यामुळे मे बी गर्दी पण आता कमी झालेली आहे. तर संध्याकाळच्या वेळी इथं नाश्त्याची सोय केलेली आहे आणि आम्ही आता इथं नाश्ता केला, नाश्ता करतोय आणि आम्ही आता जाणार आहे पुढच्या प्रवासासाठी, जे की आहे आपलं स्टेईंग फर्स्ट दिवसाचा पहिला स्टे आहे आज आपला.
बोल.
तर त्या ठिकाणी श्री क्षेत्र संत बाळूमामा देवस्थान आदमापूर येथे तिथं आपण स्टे करणार आहे. चला तर
रोड असा असल्यामुळे मजा वाटते जायचं.
मागाशी धडधड गेल्यामुळे गाडी पण स्पीड करायला लागली.
रेस्ट पाहिजे गाडीला जरा.
नाही, मागाशी धडधडचा रोड आलता ना, मागाशी धडधडचा रोड आलता ना. अचानक खाली काय?
कॅमेरा चालूच होता, त्याला जर सांगितलं असतं आपण. पट्टणकोडोली गावाला कोल्हापूरच्या वारा.
हार काढ सारखा हार हार काढू का? कारमध्ये बसले फील नाही येत ते कार.
काय मग कसं वाटतंय? पिकअप मध्ये बसल्यासारखं वाटतंय.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय भक्तनिवास श्री क्षेत्र बाळूमामा मंदिर आदमापूर येथे. समोर दिसतोय आपल्याला तो भक्तनिवास, म्हणजेच जे आपले भक्त येतात बाळूमामाच्या दर्शनासाठी त्यांना राहण्याची सोय केलेली आहे अत्यंत अल्प दरात. तर आम्ही आता चाललो आहे आणि त्यानंतर इथं रूम्स पहिल्यांदा बुक करून घेतो आणि त्यानंतर संध्याकाळी फ्रेश वगैरे होऊन आम्ही जाणार आहे मंदिरामध्ये दर्शनाला. भक्तनिवास या बाजूला आहे आणि मंदिर इथूनच थोडंसं लांब अर्धा एक 400-500 मीटरवर आहे. तर पहिल्यांदा रूम्स बुक करून घेतो. तर तुम्ही समोर पाहताय आता की रूम्सचे रेट आहेत, जे साधी room, cot basis, non AC आणि AC, तर प्रति व्यक्ती मर्यादा किती आहे आणि त्याचे चार्जेस दिलेले आहेत. तर रूम्स वगैरे खूप सुंदर चांगले आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर आम्ही आता फ्रेश झालो आहे आणि चाललो आता मंदिरामध्ये बाळूमामाच्या दर्शनासाठी. तर संध्याकाळची वेळ आहे आणि आरती चालू झालेली आहे मंदिरामध्ये. तर आरतीच्या वेळेला दर्शनाची रांग थांबवलेली आहे आणि दर्शन घेऊन आता आम्ही आतमध्ये दर्शन घेण्यासाठी जात आहोत.
चल चल तिकडे जा, दर्शन आल्यावर काढू परत.
चला तर.
तर संत बाळूमामा दर्शन आमचं झालेलं आहे आणि आजचा आपला पहिला दिवस इथंच संपतोय. आणि उद्या आपण सकाळी निघतोय सिंधुदुर्गच्या दिशेने, जो कोल्हापुरातून सिंधुदुर्गला रस्ता जातो फोंडा घाटातून. मध्येच आपल्याला दाजीपूर अभयारण्य, राधानगरी अभयारण्य लागतं. त्या रस्त्याने आपण जाणार आहोत सिंधुदुर्गला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्की लाईक करा, कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ यापेक्षा पण सुंदर असेल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for watching. Bye.